खूप वर्षापूर्वी देवगड नावाच्या एका गावात सुमती नावाची साधी शांत स्वभावाची बाई आपला नवरा शिवांशू आणि एका छोट्याशा मुलीसोबत राहत होती. घर फारसं मोठं नव्हतं, पण घरात आपुलकी आणि प्रेम होतं. सुमतीचा भोलेनाथांवर खूप विश्वास होता, भक्ती होती. सुमती रोज सकाळी लवकर उठून देवपूजा करत असे. सोमवारचा उपवास ती कधीच चुकवत नसे. ती नेहमी म्हणायची, माझं काही असो, पण देवाची सेवा न चुकू दे. शिवांशू गावाजवळच्या एका फॅक्टरीत काम करत होता. त्याला पगार फारसा नव्हता, पण रोजच्या जीवनातल्या गरजा भागत असे. दोघंही मन लावून मेहनत करत होते. एक दिवस अचानक फॅक्टरीत अपघात झाला आणि सुमतीला बातमी मिळाली, शिवांशूच्या हाताला मोठी इजा झाली आहे. ती धावत हॉस्पिटलला गेली. डॉक्टर म्हणाले, त्याचे दोन्ही हात मशीनमध्ये अडकले होते, हात कापावे लागले. सुमतीचं हृदय तुटलं, काळीज थरथरत होतं, पण ती धीरानं उभी राहिली. तिनं स्वतःला सावरलं आणि नवऱ्याच्या हातात हात घालून म्हणाली, हे बघा, हात गेले, पण आपण दोघं अजून एकत्र आहोत. खचून जाऊ नका. माझे भोलेनाथ आहेत पाठीशी. घरात आता कमाईचं साधन उरलं नव्हतं. सुमतीनं जुनी शिलाई मशीन काढली आणि घरात बसून कपडे शिवायला सुरुवात केली. थोडेफार पैसे येऊ लागले, पण दवाखान्याचा खर्च खूप होता. उसने पैसे काढलेलेही संपले होते. आता पुढे काय, हा मोठा प्रश्न होता. पण तिनं देवपूजा कधीही सोडली नाही. त्या दिवशी सुमती खूप रडली, पण लगेच तिने स्वतःला सावरलं. ती म्हणाली, मी हार मानणार नाही. देव आहे, काहीतरी मार्ग नक्की निघेल. काही दिवसांनी सुमतीच्या घरी फॅक्टरीतून एक माणूस आला, रामभाऊ नावाचे. त्यांच्या हातात एक बंद पाकिट होतं. रामभाऊ म्हणाले, सुमतीबाई, हे पहा, शिवांशूला कंपनीकडून 5 लाख रुपयाचं अपघाती विमा मंजूर झाला आहे. हे ऐकून दोघांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले. तिला वाटलं, देव स्वतःच या माणसाच्या रूपात मदतीला आला. त्यांनी मनोमन देवाचे आभार मानले. या पैशातून त्यांच्या सर्व समस्या सुटणार होत्या. थोड्याच दिवसात त्यांनी मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन बायोनिक हातांचा उपचार सुरू केला. एक तरुण डॉक्टर, डॉक्टर निशांत यांनी हे उपचार मोफत प्रयोगाच्या स्वरूपात सुरू केले.
हळूहळू शिवांशूच्या हातांनी हालचाल सुरू केली. काही महिन्यात तो परत चालू लागला, फिरू लागला आणि त्याचं सामान्य आयुष्य परत सुरू झालं. काही दिवसांनी शिवांशूला कंपनीकडून चांगल्या कामाची ऑफर आली. पगारही चांगला होता. आता त्यांची पैशाची सगळी समस्या दूर झाली आणि सगळं काही सुरळीत चालू झालं. सुमतीची मुलगी गौरीने आपले शिक्षण पूर्ण केले. तिच्या सुस्वभावाची, संस्काराची सगळे कौतुक करत. गावातल्या लोकांना तिचं वागणं खूप आवडायचं. एके दिवशी गावातल्या मंदिरातले पंडित त्यांच्या घरी आले आणि म्हणाले, सुमतीबाई, तुमच्या मुलीसाठी मोठ्या प्रतिष्ठित चांगल्या घरातून स्थळ आलं आहे. त्यांची काहीही मागणी नाही. त्यांना फक्त सुसंस्कारित मुलगी हवी आहे. बघण्याचा कार्यक्रम झाला. त्यांनी पसंती कळवली. गौरीलाही मुलगा पसंत पडला आणि लग्न ठरलं. पाहुण्यांकडच्या मंडळींनी लग्न आम्हीच करू, तुम्ही फक्त मुलगी आणि नारळ द्या, बाकी काही नको असे सांगितले होते. आज सुमतीच्या मुलीचे लग्न होते. आपल्या मुलीचं सजलेलं सुंदर रूप पाहून सुमतीचे डोळे भरून आले. लग्न मोठ्या धूमधडाक्यात पार पडले. सुमती आपल्या भरल्या डोळ्यांनी लेकीला भरभरून आशीर्वाद देत होती. भोलेनाथांचे मनोमन आभार मानत होती.